भिवंडी शहरातील नागाव गायत्री नगर येथील वनविभागाच्या डोंगरावर मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी वसलेली आहे. 24 जून रोजी येथील डोंगरावरील माती खचल्याने 7 झोपड्या जमीनदोस्त झाल्या होत्या. त्यानंतर पालिकेने या भागातील झोपड्यांवर कारवाई करण्याचा निर्णय घेत शनिवारी या ठिकाणी वनविभागासह पोलीस प्रशासनाच्या मदतीने कारवाई करण्यास सुरुवात केली होती. सुरुवातीला पालिकेने स्थानिक घरांचे वीज व नळ कनेक्शन खंडित करीत येथील घरांचा विद्युत पुरवठा बंद करत सुमारे 150हून अधिक वीज मीटर काढून जप्त केले, तर अनेक नळ तोडून कारवाईस सुरुवात केली. त्यानंतर स्थानिक माजी नगरसेवक विकास निकम व शरद धुळे यांच्या नेतृत्वाखाली येथील स्थानिकांनी एकच गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे या ठिकाणी तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर पालिका प्रशासनाने कारवाई थांबवण्याचा निर्णय घेतल्याने येथील परिस्थिती शांत झाली.
सर, क्या कहना चाहेंगे जिस तरह से यहाँ पे आज पूर्ण कार्रवाई की गई है?
काही जवळ
3 दिवसापूर्वी या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे एक घर उद्ध्वस्त झालं होतं, 2 घरं. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नव्हती. परंतु त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकारी आले, आम्ही लोक होतो सर्व, त्या ठिकाणी मिटिंग झाली. त्यांना सांगितलं जे धोकादायक आहे त्यांना नोटिसा द्या, त्यांना खाली करा, त्यांची व्यवस्था करा. परंतु आज पाहतोय की महानगरपालिकेच्या वतीने सरसकट पूर्ण या डोंगरावरती कारवाई चालू केली. सकाळपासून त्यांनी लोकांचे मीटर काढले आणि नळ कनेक्शन या ठिकाणी कट केलं. त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना विचारणा केली. इथं आल्यानंतर ते म्हटले आम्हाला वरून आदेश आहेत, पण मी ॲडिशनल कमिशनर साहेब तसेच डेप्युटी कमिशनर यांच्याशी फोनवरती बोललो. त्यांनी सांगितलं आम्ही असे कुठल्याही प्रकारे त्यांना आदेश दिलेले नाहीत, हे धोकादायक आहे, त्यांनाच काढायला लावलं. त्या संदर्भामध्ये पोलीस या ठिकाणी लोक खूप मोठ्या प्रमाणात जमा झाले, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. पोलिसांना देखील सांगितलं आणि या ठिकाणी ACP Sangle साहेब आले. आता या ठिकाणी मिटिंग झाली, टोऱ्यांचे अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट, महापालिकेचे अधिकारी, आम्ही सगळे या ठिकाणी एक मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की त्यांनी मान्य केलं की आमच्याकडून चुकीची कारवाई झालेली आहे. तर ज्या लोकांच्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी मीटर काढलेले आहेत किंवा नळ कनेक्शन कट केलेले आहेत त्यांना ते निःशुल्कपणे पुन्हा ते मीटर लावून देणार आहेत आणि नळ जोडणी करून देणार आहेत. आणि जे धोकादायक आहेत निश्चितच ते जे आहेत धोकादायक ते काढले पाहिजे, त्यांना आमचा देखील सहकार आहे. परंतु सरसकट कारवाईला विरोध करून आता कारवाई थांबवलेली आहे आणि लोकांना ते परत मीटर लावून देणार आहेत.
सगळ्यांचा यायचं जनताचं जे
कारवाई झाली आहे.
यापूर्वी 3 दिवसापूर्वी हा भाग जो आहे त्याचा जो गायत्री भाग आहे दुर्गा मंदिराच्या पाठीमागेच्या पट्ट्यामध्ये 3 दिवसापूर्वी अचानक पाऊस जास्त रात्र पडल्यानंतर तो डोंगराचा काही भाग कोसळला. कोसळला तर 1-2 घरं बाधित झाली. बाधित झाल्यानंतर काही प्रभाग अधिकारी येऊन किंवा महापालिकेचे अधिकारी येऊन ते सर्वे केलं तर काय काढावं लागेल, मग त्यांनी ते तिथला भाग जो 3 दिवसामध्ये काय, पण अचानक काय आज काय अचानक आले तर ते सरसकट कारवाई करायला लागले. मग निकम साहेब जसं आमच्या भिवंडी शहर अध्यक्ष लक्ष्मीताई धुमडे, आम्ही एकत्र येऊन सगळ्या लोकांना समजवलं आणि त्यांना सांगितलं आणि मग प्रशासकाला आम्हाला निकम साहेब बोलले त्याप्रमाणे प्रभाग अधिकारी आणि ACB Sangle साहेब यांच्याशी चर्चा करून आम्ही पुढील कारवाईसाठी थांबून थांबून आता येत्या संध्याकाळपर्यंत मीटर जोडणार आहेत आणि पाणी पण जोडून देणार आहे. ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना निःशुल्क जोडणार आहे आणि खरोखर तिथे बाधित आहेत त्यांना त्यांच्यावर कारवाई होणार आहे. ही सगळ्यांनी नोंद घ्यावी.